नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग चौथा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग एक मधील घटक चोवीसावा आपण परिसर धोक्यात आणत आहोत का याविषयी माहिती बघणार आहोत. निरीक्षण करा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर दोन चित्र दिलेली आहेत. हे चित्र वीस वर्षापूर्वीचे आहे आणि ही आजची परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे. या चित्राचे नीट निरीक्षण करून आपल्याला या दोन चित्रातील मुख्य तफावत बघायची आहे. वीस वर्षापूर्वी शहराशेजारी शेती होती, तिथे आता नवी वस्ती झाली आहे. रेल्वेच्या फाटकापाशी भले थोरले झाड होते. त्या झाडावर घरटी बांधून तऱ्हेतऱ्हेचे पक्षी आणि अनेक किडे सुखाने नांदत होते. आता ते पक्षी आणि किडे कुठे गेले असतील? तर विद्यार्थी मित्रांनो, विकास या नावाखाली आपण माणूस प्रगती जर करत असेल तरी पण आपण निसर्गाची कुठे ना कुठं हानी करत आलो आहोत. ते पक्षी, ते कीटक त्यांचा अधिवास संपल्यामुळे एकतर नाहीसे झाले किंवा इतर दुसऱ्या ठिकाणी ते गेले असतील. विद्यार्थी मित्रांनो, इथे तीन चित्रे दिलेली आहेत. हे शहराचे चित्र आहे, हे गावाचे चित्र आहे आणि हे जंगलचे. यांचे नीट निरीक्षण करा. शहर, खेडेगाव आणि जंगल यात तुम्हाला कोणकोणत्या बाबतीत सारखेपणा आढळतो आणि फरक कोणकोणते आढळतात याची नोंद तुम्हाला नोंदवहीत करायची आहे. शहरात प्रामुख्याने बघा एकही झाड दिसत नाही. जिकडे तिकडे माणसाची गर्दी, कार, मोटर, बस, उंच उंच बिल्डिंग्स ह्या आढळतात. गावात बघा काही प्रमाणात झाडे आहेत, वाहनांची संख्या कमी आहे शहरापेक्षा. आणि जंगल बघा ते झाडे, झुडपे, प्राणी हे आढळतात. माणसांचा विकास. विद्यार्थी मित्रांनो, सर्व प्राण्यापेक्षा माणूस अधिक बुद्धिमान आहे. बुद्धिमत्तेचा वापर करून तो आपले जीवन सुलभ करत असतो. परिसरातील वस्तू सर्व सजीव वापरत असतात, पण माणूस परिसरातील वस्तूंचा बारकाईने अभ्यास करू शकतो. परिसरातील वस्तूंपासून नवीन पदार्थाची निर्मिती करतो. पूर्वी माणसाला जर इकडे तिकडे जायचे असेल तर तो पायी किंवा घोड्यावरून किंवा बैलगाडीचा वापर करत असे, पण आजची परिस्थिती बदललेली आहे. जेव्हा माणसाला खनिज तेलाचा शोध लागला आणि त्या खनिज तेल हा इंधन वापरून काही चालवता येईल का हा विचार माणसाने केला आणि वाहने निर्माण केली. Motor car, bus, truck, scooter या वाहनांचा समावेश यात होतो. यामुळे आजची परिस्थिती बदललेली आहे.
लोकसंख्येत वाढ. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशातच नाही तर संपूर्ण जगात लोकसंख्येत झपाट्याने वाढ झालेली आहे. तुम्ही गेल्या साठ वर्षात बघाल तर आपल्या देशाची लोकसंख्या हे तिप्पटीनं वाढलेली आहे आणि अजूनही ती वाढतच आहे आणि यामुळे नैसर्गिक साधनसंपत्तीवर याचा विपरीत परिणाम होत आहे. माहिती मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे एकावन्न सालची जनगणना झाली त्यावेळी आपल्या देशाची लोकसंख्या किती होती याची माहिती तुम्हाला मिळवायची आहे आणि दोन हजार अकरा साली जनगणना झाली त्यावेळी आपल्या देशाची लोकसंख्या किती होती. प्रदूषण. माणसांनी विकासाबरोबर जी साधने आणली त्यामुळे प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. दळणवळणाची साधने, संदेशवहनाची साधने किंवा मोठमोठ्या इमारती तयार करणे यामुळे निसर्गाची खूप हानी झाली. हवा प्रदूषण म्हणजे वायू प्रदूषण असो, जल प्रदूषण असो, ध्वनी प्रदूषण असो, हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. जमिनीतले पाणी आटत चालले. पाणी ही सर्व सजीवांची एक महत्त्वाची गरज आहे. माणूस शारीरिक स्वच्छता, घराची स्वच्छता, स्वयंपाक, शेती, उद्योगधंदे, बांधकाम अशा कामांसाठी पाणी वापरतो. पावसाळा संपला की हळूहळू नद्यांचे पाणी कमी होऊ लागते, विहिरी आटू लागतात. हे पाणी मार्च महिन्यापर्यंत कसेबसे पुरते. पुढे उन्हाळ्यात तर अनेक गावात पाण्याची टंचाई निर्माण होते. जिथे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पाण्याची सोय होऊ शकते तिथेच माणसे वस्ती करतात. ही बाब तुम्हाला माहीत असायला पाहिजे. माणसाने आता धरणाच्या माध्यमातून पाणी साठवून ते जिथे गरज आहे तिथे पोहोचण्याचे कार्य मानव करीत आहे. तसेच नलिका कूपचा शोध लागल्यापासून माणूस भूजलातील पाणी वापरायला सुरुवात केली आहे. जरा डोके चालवा. पूर्वी शेतीसाठी वर्षाकाठी केवळ पावसाळ्यात पाणी लागे. आता ते बऱ्याच ठिकाणी आठ महिने लागते. जिथे तिबार पिके घेतात तिथे तर शेतीसाठी वर्षभर पाणी लागते. पाऊस तर फक्त पावसाळ्यात पडतो, मग उरलेले आठ महिने शेतीसाठी आणि इतर सर्व कामांसाठी पाणी कुठून येते? इथे रहाट गाडगे आणि मोठ हे जुनी पारंपरिक पद्धतीने पाण्याच्या उपसा करण्याची साधने आहेत, याची माहिती तुम्हाला दिली आहे. आजच्या घडीला मानव कालव्याच्या माध्यमातून, धरणाच्या माध्यमातून, कूपनलिकेच्या माध्यमातून पाणी पुरवठा शेतीला करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या पाठातून आपण काय शिकलो तर दळणवळण साधनांचा शोध, दूषित पाणी निर्मितीत वाढ, लोकसंख्या वाढीचे परिणाम, पक्षी, फुलपाखरे व कीटक यांची कमी होणारी संख्या, शेतीसाठी पाण्याची मागणी वाढली, जमिनीत मुरलेल्या पाण्याची पातळी कमी झाली, या बाबी आपण या पाठातून बघितलं. हे नेहमी लक्षात ठेवा. आपल्या गरजेच्या वस्तू परिसरातून मिळवताना परिसरावर वाईट परिणाम होऊ नयेत याची काळजी घ्यायला हवी. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.